हॅलो मंडळी, नमस्कार. स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. आणि मी Varsharanichoudhari, तुमची एक नवीन मैत्रीण, एक नवीन शेतकरी. आणि आज आपल्या व्हिडिओला सुरुवात होत आहे आपल्या नवीन छपरामधून. तरी माझी मनी अशी मला मध्ये मध्ये मदत करते बरं का. तर मी काल तुम्हाला सांगितल्याप्रमाणे माझं मेजरमेंट चुकलं थोडं आणि त्याला थोडं कमी पडला कागद बनवलेला, मी ताडपत्री बनवलेली. तर चला मी तुम्हाला दाखवते. त्याआधी पहिली साफसफाई करून घेते थोडी यातली. साफसफाई म्हणजे काय, मोठे मोठे खडे ते उचलायचे आणि इकडे थोडा कचरा जमा व्हायचा ना, वापराची जागा नव्हती त्यामुळं मग ते उचलून टाकायचे कचरा झालेला. तर मंडळी याच्यातले मोठे मोठे खडे काढण्याचं कारण म्हणजे खडा रुतून गायला मस्ताडीच व्हायला नको म्हणून. चौधरी आमच्या मध्ये आले. कासला दगड बिगड सूज लाग टोचला ना जोरात तर गायांची कास सूज येते गायांना कासला, म्हणून हे खडे वेचायचे, दुसरं काय कारण नाही. तिकडे एक फाटकी गोण होती ती लावली पलीकडं, पाण्याचं झपकं आतमध्ये यायचं नाही का?
बारक्या म्हणल्यावर
हा काय काय
मोठ्या येते आणि संध्याकाळी
बस का, लय आतमध्ये कोपऱ्यात ठोकू नका, पत्र हलतेत नाही तर जाते बाहेरच घेऊन जायला.
हाणायची तिथे हाणायची, नाकडून बांधायची, इथे हाणायची.
तिकडे गावरान बांधा
हम्म.
आणि इथं आपली ढमी बांधून टाका. असली सवय आहे त्यांना दोघींना जवळ. हम्म तिथं परवीनची गाय राहील, वासरू राहील, इकडे दोन गाय राहत्या.
करून दिले तर मारून चालली ते काय आपल्याला कालवडीला का मोठ्या गेलं काय गरज नाही.
परवीनची गाय बी नाही मारत.
मला पण भेटलेलं काल. हे बघा, तिला पण कानातलं भेटलंय. मला पण भेटलं कालच्या कुरकुरेमध्ये.
तुला तुला काय नाही असं
हाय घरात ठेवलंय मी. तू घालायचं.
हो ते आणलं बांबू तुकडे
हा, जोडून राहतील का पण मध्ये लवण पण
मग हे हिथं लांब आणायची या तिथं नाही आणले.
हम्म.
हे हे मधल्या गॅपमध्ये टाकायचे, ह्याच्या मधल्या गॅपमध्ये टाकले अंडे. मध्ये गॅप एक एक टाकायचे, एक एक अशी टाकले एका हे मधला बांबू खालून आहे आणि हेकाल्या गॅपमध्ये पुढं टाकायचे.
जमते.
म्हणजे एक एक मध्ये उचलून राहिले म्हणजे कसं जोर पडत नाही खाली. ते आणले ते.
म्हणजे साठलं पाणी तरी बी डायरेक्ट खाली पडलं.
हा, एका ठिकाणी थोडं थोडं साठलं तरी त्याच्याने वंडून पुढं जाईल, साठलं तरी पुढं जाईल. ते डबल त्याची म्हणली आता चार गोण्या उद्या घेऊन येणार. चार गोण्या आज लिंब येऊन थांबू खाली
एवढ्या लवकर झाड किती वाजले?
किती करायची यार साडेसहा झाले. ह्यांना वैरण केल्यावर तर हे करावं वैरण थोडी ऊसातली कडवळ म्हणून कुठे करायची.
ही आधी कपडे धुती. तुम्हाला आवाज येतोय माझा.
माझा सेल्फी कॅमेरा पूर्णपणे एकदम खराबच झालाय. एकदम खराब म्हणजे दिसेनाच झाले त्याच्यातून काय. मी ना ते ब्लर झालं म्हणून थोडी जोर लावून काच पुसायला गेली आणि ती गोरीला ग्लास असल्यामुळे कॅमेऱ्यावर थोडी ओरखडली गेली, एकदमच खराब झाला तो कॅमेरा. तर आता मला माहित नाही माझा चेहरा किती दिसतोय किती नाही, अंदाजे आपलं काढते शूट करून बॅक कॅमेऱ्याने. तर आज आम्ही केलेलं नियोजन तुम्हाला दाखवते, आवडलं तर नक्की कमेंटमध्ये सांगा.
शेवटला आपण बघायचं ना.
हम्म. तर हे बघा, ह्या अशा इकडं मेडी लावलेल्या आहेत. तिथं एक मोडका खाट होता तर तो इथंच असायचा असा ठेवलेला. तर आता मला गाया बांधायला थोडं हे नियोजन केलेलं आहे मी, तर तो उभा करून ठेवला तिकडं, थोडा अजून पुढंपर्यंत आडोसा झाला त्याला. आणि हे जे बनवले तर कालची घरची जी ताडपत्री शिवलेली होती ना मी, तर ती ताडपत्रीचं हे असं झाकण घेतलेलं आहे, त्याला आतमध्ये बांबू बांधलेले आहेत. हे ऑलरेडी आमचं शेड होतं, हे सव्वीस बाय बाराचं आहे, हां बारा फुटी पत्र आहे. आणि हे अशी रुंदी जी आहे ना, लांबी ह्याची, हां लांबीच, ही लांबी जी आहे ना सव्वीस फूट आहे पूर्ण. एक मिनिट अशी थोडी मागं होऊन दाखवते. तर ती ही जी लांबी आहे ना ही सव्वीस फूट आहे आणि थोडा अंधार झालाय, सहा वाजलेले जातं त्यामुळे थोडा अंधार दिसतोय. तर ही लांबी जी आहे सहा सव्वीस फूट आहे आणि रुंदी जी आहे त्याची ती बारा फुटाची आहे. तर तेवढा स्पेस बाहेर पण होता असा, पण हा ओपन स्पेस होता. पुढं आम्ही इकडे या बाजूला फक्त एक साईडला पुढे पत्रा नेऊन सोडला होता, कारण इकडचा इकडून येणारा असा कचरा हवेने आतमध्ये यायला नको म्हणून. तर ते माझ्या डोक्यात आलं, एक सिमेंट पोल पण लावला होता तिथं, कारण तो पत्रा आतमध्ये वारं आलं तर असा त्याला बाग पडायला नको म्हणून इकडे एक सपोर्ट दिला होता इकडे, आणि असा पत्रा आडवा लावलेला होता. तर थोडी शेळी वगैरे बांधायला लिंबाची सावली यायची दिवसभर, त्यासाठी आम्ही इथं मेडी लावून ठेवलेल्या होत्या.
माझी मुलं आलेली तेव्हा मुलांकडून मी मी या मेढी लावून घेतलेल्या होत्या. आणि तर हा स्पेस रिकामा होता आणि एवढ्या स्पेसमध्ये ना सव्वीस बाय बारा एवढ्या स्पेसमध्ये इथं कुटी मशीन आहे आणि इथं पाच गाया, एक छोटी कालवड पाच महिन्यांची, ही शेळी असायची आणि शेळीच्या दोन पाठी आणि <laughs> दोन कोंबड्यांचे झाप, इकडे एक ठेवलाय आणि तिकडे बघा वट्यावर एक ठेवलाय. तर असे दोन कोंबड्यांचे झाप असायचे आणि एक शेळी, दोन पाठी, असे सगळी सहा सात आठ नऊ नऊ जनावरं पूर्ण ह्या शेडमध्ये असायची. मग गर्दी व्हायची, कुटी मशीनला तेवढी स्पेस जात होती तिकडे आणि बाकी ही एवढी उरलेली जागा आहे ना, बरं गर्दी दाटीवाटीने बसवायचो आम्ही कसं तरी जनावरं, पण ते व्हायचं काय, इकडून या बाजूने पाऊस आला ना असा की आतमध्ये इकडे वसारे जायचे, मग अर्ध शेड आहे ना ओलं व्हायचं. बघा तुम्हाला दिसत असेल खाली ओलं झालेलं, अर्ध्यापर्यंत वसाऱ्यांनी ओलं व्हायचं. मग ती गायांचं गोमूत्र वगैरे घाण केली त्यांनी की परत तेच आणि चिकचिक होऊन बसायची. तर त्यासाठी हे आम्ही असं नियोजन केलेलं आहे, बांबू बांधलेत. आणि मंडळी आणि मंडळी आम्हाला याच्यातला काही अनुभव नाही बरं का, आम्ही नवीन शेतकरी, नवीन शेतकरी म्हणजे आता आता शहरातून गावाकडे राहायला आलेलो असे, आणि आम्हाला काही अंदाज नाही. पण हे मोबाईलच्या माध्यमातून बघून शेड गुरांसाठी, शेळीसाठी शेड नियोजन, कोंबड्यांसाठी शेड नियोजन असे व्हिडिओ बघते ना, त्यांची खूप मदत होते खरं तर, आणि ते बघायला पाहिजे, खरं उपयोगीच असतंय ते. त्याच्याने मला ही आयडिया आली की माझ्याकडे दोन असे चॅनल पडलेले होते, हे बघा हा चॅनल, तर असे दोन चॅनल पडलेले होते आणि बांबूचा एक मध्ये सपोर्ट दिला आणि त्याला आम्ही शेवऱ्या, उंच उंच शेवऱ्या अशा आहेत आमच्याकडे, तर त्या शेवऱ्या आम्ही फाटे त्याचे आणून असे बसवले आणि वर ताडपत्री झाकलेली, मध्ये मध्ये नारळाच्या जावळ्या बांधलेल्या आहेत, कारण मध्ये झोळ नको यायला कागदाला, त्यासाठी आम्ही मध्ये मध्ये नारळाच्या झावळ्या बांधलेल्या आहेत. तर छान पद्धतीने असं झालेलं आहे, बनवलेलं तर आहे असं खूप छान पद्धतीने, पण आता ते किती सक्सेस झाले ते माहीत नाही. आणि जर अजून तुमच्याकडे काय आयडिया असतील ना की तुम्हाला वाटत असेल की हा तुम्ही म्हणजे आम्ही नवीन शेतकरी आहोत, आम्हाला एवढं अनुभव नाही आहे, तुम्ही कोणाला फॉलो करताय तर त्यांचे कसं नियोजन आहे वगैरे बघा, असं जर तुम्ही सांगू इच्छित असाल ना तर नक्की कमेंटमध्ये सांगा, मी त्या पद्धतीने पुढे जाण्याचा प्रयत्न करेल. कारण अनुभव नाही आणि असं प्रत्येक गोष्ट इथं शेजाऱ्या पाजाऱ्यांना विचारायची, करायला जायचं ते बरोबर पण नाही दिसत ना. मग जसं जसं मोबाईलमध्ये बघते तसं त्या पद्धतीने थोडं थोडं नियोजन, कमी जास्तीला हुकलं चुकलं, आजूबाजूचे दीर, चुलत सासरे, आमचे सासरे असं कुणी असतंच, तर त्या पद्धतीने आम्ही नियोजन करतोय. तर I hope तुम्हाला आवडलं असेल हे सगळं माझं, आणि आवडलं तर व्हिडिओ जर आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा. शेअर करण्यासारखं यार काय नाही आमच्या व्हिडिओमध्ये, पण तरी लाईक करायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच आहे, कारण ह्याच्यातच आमचा खूप वेळ गेलेला आहे आणि मला खूप आनंद झाला की आम्ही काहीतरी करण्यात यशस्वी झालो. मागच्या वर्षी आम्ही हे शेड बनवलं होतं, तर शेड बनवणं सुखाचं नाही मंडळी. याच्यासाठी आम्हाला जवळजवळ सेहेचाळीस हजार की अठ्ठेचाळीस हजार खर्च आला होता एवढ्या शेडसाठी. मग स्वस्तात काय करता येईल, स्वस्तात काय करता येईल, कसं असतंय आपण गावी राहायला आलेलो असतोय आणि खूपच वाढतं बजेट असतं. जनावरं करायची, तुम्हाला जनावरं दाखवते माझी. हे बघा इकडं अशी जनावरं आहेत आमची, दोन दोन चार, इकडे एक पाच, आणि तिकडं बाथरूमच्या मागे एक बांधलेले ती एक सहा. हे बघा इथं दिसत असेल तुम्हाला, ही असे सहा गाय आहेत लहान मोठ्या, एक शेळी आणि या दोन पाटी तिकडं,
हा तो का खाली चिंत्यांचं नाव चिंती.
प्लस कोंबड्या वगैरे केलेल्या आहेत. काही अनुभव नसताना इतरांच्या मदतीने, मोबाईलच्या मदती, मोबाईलवरचे छान छान चॅनल आहेत त्यांच्या मदतीने थोडं पुढे जाण्याचा प्रयत्न करत आहोत. तर मला वाटतं की तुम्ही बघणारे थोडे सपोर्ट कराल मला, आणि चुकत असेल तर नक्की कमेंटमध्ये सांगा. आय म्हणजे मी एक्सेप्ट की हां आमचं चुकतंय, आम्ही नक्की सुधारणा करू त्याच्यामध्ये, आणि मी तुम्हाला रिप्लाय पण देण्याचा प्रयत्न करेल की हां ठीक आहे तुम्ही सांगितलं बरं झालं. तुमच्या अजून काही वेगळ्या वेगळ्या आयडियाज असतील तर मला नक्की सांगा. खरं तर हा स्पेस उघडाच राहिला आहे आमचा, इकडे पण आम्हाला करायचं होतं असं, इकडे पण थोडं करायचं होतं. इकडे पण केलं असतं ना तर वाट्यावर पाण्याचे वसारे जे येतात ना ते आले नसते. पण बघू हळूहळू करू ते पण, जसं जमेल तसं. आता तर पावसाची सुरुवात होती आणि अचानक पाऊस आलेला आहे, म्हणजे एवढा अपेक्षित नाही आमच्याकडे. जवळजवळ ह्या आठ नऊ वर्षामध्ये एवढा ह्या मृग नक्षत्रामध्ये म्हणजे मिरगात पाऊस पडलाच नाही आमच्याकडे आठ नऊ वर्षामध्ये. सु पहिल्याच वर्षी असं झालं की भरपूर वर्षांनी पहिल्यांदाच असं झालं की मिरगात आमच्याकडे चांगला पाऊस झालाय, सुरुवातीपासून सुरुवात दमदार पाऊस झालाय. मग ते असं अंदाज नव्हता ना की अशी धावपळ होईल आमची.
दिसतंय का बघ,
खरं नियोजन आम्ही आधीच केलं होतं पण अशी धावपळ होईल माहीत नव्हतं.
हाय तर हाय.
चला देर आहे दुरुस्त आहे, करायचा प्रयत्न केलाय. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच, भेटू नंतरच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.